मुलांना कधीतरी खायला वेगळं किंवा कधी स्वयंपाकाला वेळ नाहीये, घाई आहे, त्यावेळेला तुम्ही हे झटपट बनणारे रॅप ट्राय करू शकता. तर मी इथे पनीर असं मोठ्या मोठ्या क्यूब्समध्ये कट करून घेतले, त्यावर लाल तिखट, त्यानंतर शाही पनीर मसाला, गरम मसाला, थोडंसं तेल, चवीपुरतं मीठ आणि कसुरी मेथी घातली. हे सगळं व्यवस्थित या दोन्ही साईडला लावून घ्यायचे या क्यूब्सला. तर आता यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या फिलिंग पण ट्राय करू शकता, पनीरच घालावं म्हणून असं काही नाही, तुम्ही तुमच्या आवडीनुसार चेंजेस करू शकता. तर हे टॉर्टिला रॅप्स तुम्हाला बाजारात कुठेही मिळून जातील. तर आता हे जे पनीर आपण रेडी केलं होतं, तर मी ते थोडंसं बटर घातले, याला दोन्ही साईडने आपण थोडंसं कुक करून घेणार आहात. तुम्ही हवं तर ग्रिल पॅनमध्ये पण करू शकता. तर मी इथे टोमॅटो सॉस घेतला आहे, मेयोमध्ये थोडंसं लाल तिखट घातलं आहे, चीज घेतले आणि इथे कांदा, टोमॅटो आणि लेटस घेतले. तर हे बघा, या रॅपला अशा पद्धतीने कट करायचं. आता एका साईडला पनीर, त्यानंतर टोमॅटो सॉस, मेयो आणि वेजीज वगैरे आपण ठेवून घेऊया आणि त्यानंतर या रॅपला फोल्ड करून घ्यायचे आणि फोल्ड केल्यानंतर थोडंसं कढाईमध्ये तेल टाकायचे, बटर टाकायचे आणि या रॅपला अगदी हलकंसं म्हणजे पाच मिनिटापेक्षाही कमी वेळ तुम्हाला दोन्ही साईडने आलटून पालटून कुक करून घ्यायचे. तर पाच ते दहा मिनिटात ही रॅप बनवून रेडी होतात. नक्की ट्राय करा तुम्ही पण ही रेसिपी आणि मुलांनाही खूप आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ह्याला काय म्हणतात?
Tortilla wrap.